मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहाचे लोकार्पण. सातपूर राजवाडा परिसरात कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहाचा भव्य लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी आमदार सौ सीमाताई हिरे, भाजप ज्येष्ठ नेते महेश हिरे तसेच सातपूर मंडलाच्या वतीने फीत कापून फलकाचे अनावरण करत या सभागृहाचे लोकार्पण करण्यात आले. लोकार्पणानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदनेने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. या सोहळ्याला विशेष रंगत लाभली ती भीमकन्या कडूबाई खरात यांच्या सुमधुर भीमगीतांमुळे. त्यांच्या गीतांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला असून उपस्थित नागरिकांनी मोठ्या उत्साहात प्रतिसाद दिला. या लोकार्पण सोहळ्याचे आयोजन काळू काळे, प्रकाश निगळ, रवी काळे, नितीन बाळा निगळ, लोकेश गवळी, सविता काळे, रुपाली संदीप काळे, सोनाली तुषार भंदुरे, माया निवृत्ती शेठ काळे, नंदिनी जाधव, सुरेखा निंबेकर यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमादरम्यान मंचावर उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून सभागृहाच्या माध्यमातून सामाजिक, सांस्कृतिक आणि सार्वजनिक उपक्रमांना चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला. याप्रसंगी मंचावर आमदार सौ सीमाताई हिरे, महेश हिरे, भगवान काकड, रामहरी संभेराव, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, संजय राऊत, शांताराम निगळ, मंडल सरचिटणीस गौरव बोडके, निलेश जोशी, अंबादास आहिरे, गणेश मौले, तुषार भंदुरे, हेमंत नागरे तसेच सातपूर मंडलाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, भाजपचे सदस्य व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते.
अरे अंधार पार झाला. ओ, अंधार पार झाला. अरे अंधार पार झाला. दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला, या देशाला.
मग आमचे जे 12 बचत गट असतील त्यांच्या मीटिंग होतात. त्याचबरोबर इथे विविध उपक्रम म्हणजे अगदी लग्न समारंभ सुद्धा इथे पार पडलेले आहेत. आणि त्यामुळे राजवाड्यातल्या आपल्या सगळ्या जे कोणी इथे रहिवासी आहेत त्या सगळ्यांना यापुढे आपल्या या विविध कार्यक्रमांसाठी आता या सभा उपयोग होणार आहे. आपण बघतो की बाहेर कुठेही आपल्याला काही कार्यक्रम जर करायचा असेल तर बराच मोठ्या प्रमाणात खर्च येतो आणि खर्च होऊ नये हे आपल्याला घराजवळ आणि विनामूल्य असा हा सभागृह उपलब्ध झाल्यामुळे वाढदिवस, आपल्याकडे लग्न, कुठलंही कार्य असेल तर यापुढे या सभागृहाचा उपयोग आपल्या सगळ्यांना होणार आहे. या सभागृहाचं नावही आपण कर्मवीर दादासाहेब गायकवाड हे नाव दिलं आहे. नावातच आपण बघतो की कर्मवीर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अत्यंत विश्वासू आणि निकटचे सहकारी होते आणि थोर समाजसेवक होते, ते कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचं नाव हे यापुढे आपल्याला इथे कायम प्रेरणा देईल म्हणून आपण हे नाव इथे दिलेलं आहे. खरं तर प्रभाग 11चा उल्लेख आमच्या मंडलाध्यक्षांनी आत्ताच केला की या मंडलामध्ये काय काय कामं झाले याचा सुद्धा त्यांनी पूर्णपणे उल्लेख केला. बरीच कामं या 11 वर्षात इथे पूर्ण झालेली आहेत आणि काही प्रगतीपथावरही आहेत. बरीच कामं ही काही प्रक्रियेमध्ये आहेत आणि त्यामुळे पुढील काळात ती कामं सुद्धा होणार आहेत. खरं तर राजवाडा परिसर आपण जर पुढे गेलो, सप्तशृंगी माता येथील सुद्धा रस्त्याचं काम हे काही काळापूर्वी पूर्ण झालं आणि या पूर्ण सातपूर भागात प्रभाग क्रमांक 11 मध्ये मी आता खास उल्लेख करेन की आपल्या भारतीय जनता पार्टीचे इथे कोणीही नगरसेवक नाही, त्यामुळे या पुढील काळात आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. तुम्ही कुणाला मतदान करणार? मतदान कुणाला करणार? पटकन सांगा, कुणाला मतदान करणार? कमळाला. आता लक्षात ठेवा, कोणी विचार करू नका, विसरू नका. आता फक्त कमळाचं बटन बघायचं आणि मतदान करायचं. कुणाला करायचं? कमळाला. आपण
जय श्रीराम. आज या ठिकाणी कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहाचं लोकार्पण नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीतनं या ठिकाणी भव्य दिव्य असं आपल्याला हे सभागृह बघायला भेटत आहे. अतिशय सुंदर असं सभागृह ताईंच्या निधीतून आपल्या या परिसरातील नागरिकांसाठी छोटे मोठे आपले सुखाचे जे प्रोग्राम असतील ते या ठिकाणी घेता यावं म्हणून आमदार ताईंनी भव्य दिव्य असं सभागृह आपल्या सर्वांसाठी या सातपूर गावामध्ये या ठिकाणी केलं आहे. मी ताईंचे मनापासून आभार मानेन. मंचावर उपस्थित भीमकन्या आमच्या भगिनी कडूबाई खरात आणि त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित आमचे आदरणीय सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सन्माननीय नेते, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आदरणीय आमदार ताईंच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये विकासाचे वारे आणि सीमा हिरे, अतिशय चांगलं काम त्यांनी या नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये केलंय. जो जो विकास आपल्या भागामध्ये केलाय तो ताईंनी त्या ठिकाणी मांडलाय. नाही असं काम ताईंच्या माध्यमातून या ठिकाणी झालंय. मी माझ्या या ठिकाणी बंधू आणि भगिनींना एकच विनंती करेल का येत्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे तुमच्या सर्वांचा आशीर्वाद राहू द्या, जेणेकरून अजून आपल्या भागाचा विकास हा चांगला आपल्याला या ठिकाणी करता येईल. या कार्यक्रमाला आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झाले, सर्वांच्या मनापासून आभार मानतो. आयोजकांनी बोलण्याची संधी दिली, या ठिकाणी मी त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.